बावीस ते अठ्ठावीस जुलै दरम्यान राबवण्यात आलेला शैक्षणिक सप्ताहाचा समारोप उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने पर्यावरण जनजागृती करण्याच्या उद्देशाने इको क्लब व राष्ट्रीय हरित सेना यांच्या संयुक्त विद्यमानाने वृक्षदिंडी काढण्यात आली. या वृक्षदिंडीत पालकांनी व सुजाण नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला होता. न्यू इंग्लिश स्कूल कसाल ते कसाल बाजारपेठ, कसाल बस स्टँड ते हायस्कूल असे दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने संस्था सचिव यशवंत परब, अवधूत मालवणकर, नवनीत बांदेकर, सत्यवान चव्हाण उपस्थित होते. कसाल बाजारपेठेमधील रिंगण सोहळ्यात भाजप जिल्हाध्यक्ष श्री प्रभाकर सावंत यांनी देखील हजेरी लावून पालखी सोहळ्याचा आनंद घेतला. सप्ताहात प्रशालेने विविध उपक्रम राबवले, याबद्दल पालकवर्गाकडून समाधान व्यक्त होत आहे. Sunil Achrekar, Kokan live breaking, Kasal.